भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात डीआरडीओ आणि खाजगी कंपन्यांनी मिळून एक तोफ विकसित केली या तोफेची अठ्ठेचाळीस किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे ऍडव्हान्स टो आर्टिलरी गन सिस्टीम अर्थात एटीए जी ही एक स्वदेशी बनावटीची तोफ असून तिच्या वैशिष्ट्यांमुळे ती जगातील सर्वोत्तम तोफांपैकी एक मानली जाते पाहूया ने एक अशी तोफ बनवलेली आहे ज्याला एम जी एस असा म्हटलं जातं आणि हा एक इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आपल्या डिफेन्स सेक्टरमध्ये नेमका ह्याची विशेषता काय आहे आणि महत्व काय कारण की ह्याच्या आधी देखील आपल्याकडे तोफ होते हा याची बेसिकली सर्वात महत्वाची जी विशेषता आहे ती म्हणजे क्विकली तुम्ही डिप्लॉय करू शकता ऐंशी सेकंदामध्ये तुम्ही गाडी थांबल्यानंतर लगेच त्याला डिप्लॉय करू शकता आणि पहिला राऊंड फायर करू शकता आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इमिजिएटली तुम्ही आउट ऑफ ऍक्शन येऊ शकता तर पंच्याऐंशी सेकंदामध्ये तुम्ही सर्व क्लोज करून इथून पळून जाऊ शकता याची गरज यासाठी असते की इथून जेव्हा गोळा फायर होतो तेव्हा त्या गोळ्याचा ट्रॅक आयडेंटिफाय करून दुश्मनकडून सुद्धा तिकडून एक वेगळा गोळा येऊ शकतो त्यासाठी याची ही एक महत्वाची रिक्वायरमेंट की इन ऍक्शन क्विकली अँड आउट ऑफ ऍक्शन ऑल्सो क्विक प्रत्येक ठिकाणी आपण नेऊ शकतो की रिस्ट्रिक्शन्स पण आहे या ठिकाणी आपण नेऊ शकत नाही सध्या आणि याची स्पीड काय असणार आहे किती क्रू मेंबर असणार आहे आणि कसा बसणार आहे आपण थोडा हे दाखवलं तर हा क्रिओ क्रिओ हा तर याच्यामध्ये टोटल सहा क्रि बसतात आणि सहा क्रि पूर्ण ऑपरेशन करू शकतात या गाडीची आणि याची जर कुठंही नेऊ शकता असा जर प्रश्न असेल तर ही गाडी कुठल्याही ठिकाणी जाऊ शकते लाईक डेझर्ट लाईक हाय अल्टिट्यूड प्रत्येक ठिकाणी ही जाऊ शकते आणि आम्ही आम्ही याच्या एक्सटेन्सिव्ह ट्रायल्स केलेल्या आहेत गाडीच्या रेंज काय असते आता याची जी रेंज आहे ही रेकॉर्ड ब्रेकिंग रेंज आम्हाला ऑब्झर्व झालेली आणि अटॅक्स गनची रेंज अराउंड फोर्टी सेवन फोर्टी एट किलोमीटर पर्यंत टेस्ट झालेला आहे पण पर ही पर्टिक्युलर अटॅक्स गन जेव्हा आम्ही याच्यावर माउंट करून याचे टेस्ट केलेलं आहे जे आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये मध्ये फोर्टी सिक्स पर्यंत गेलेली सक्सेसफुली गेलेले आणि ऍक्युरेटली फायर झालेले ज्या स्पॉटला आपल्याला टाकायचा होता गोळा त्या ठिकाणी तो पडलेला होता आणि गोळा पडल्यानंतर तो साधारणतः फिफ्टी स्क्वेअर मीटरचा एरिया डिस्ट्रॉय करू शकतो डिस्ट्रॉय करू शकतो आणि हा एका मिनिटामध्ये सिक्स फायर्स होऊ शकतात सर जर बघायला गेलं तर हे हे काय नेमका हे बुलेट बुलेट किती बुलेट ठेवू शकतो आपण एका वेळी गाडीचं नेमकं वेट काय टोटल जे ऑब्झर्व्ह झाले सगळ्या सिस्टम डिझाईन करून डेव्हलप करून जेव्हा माउंट केलं तेव्हा थर्टी टन हे ऑब्झर्व्ह झालेलं आहे याच्यामध्ये हे स्टॅबिलायझर्स डिझाईन केलेले आहेत तर जो कम्प्लीट जो लोड येतो फायरिंग लोड येतो तो या स्टॅबिलायझरच्या थ्रू ग्राउंड मध्ये निघून जातो कुठल्याही प्रकारचा चासी मेंबर किंवा टायरवरती याचा कुठलाही लोड येत नाही लोड येत नाही देशच्या डिफेन्समध्ये हे कधी जाणार आहे ऍक्च्युली आता आम्ही डी आर डी प्रमाणे टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर प्रोजेक्ट घेऊन ही सिस्टम डेव्हलप केली आणि त्याच्या डीआरडी ओ इंटरनल ट्रायल्स कंप्लीट केलेले आहेत आता युजर ट्रायल्स होतील आणि युजर नंतर आम्ही आता हीची पूर्ण टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट पार्टनरला ट्रान्सफर आहे सो डेव्हलपमेंट पार्टनर रिस्पॉन्ड टू द आर एफ पी बाई ऑर्डर आलेले आहे आठशे असा बोलला जातोय हा जसं ऐकलेलं आहे की आर्मीची रिक्वायरमेंट एट हंड्रेड व्हेकलची आहे आणि त्याचा त्यांनी आर पी फ्लोट केलेला आहे कल्याणीचा काय नेमका हा जो वरचा जो पोर्शन आहे ही जी गन आहे ही आमची जी सिस्टर लॅब आहे ए आर डी त्यांनी डेव्हलप केलेली गन आहे थ्रू कल्याणी ओके सो ती कन आम्ही त्यांच्याकडून बनवून घेऊन पण दॅट इज ऑल्सो द ही गेम चेंजर गाडी आहे असं बोलू शकतो तर आपण पाहिलं की डिफेन्स सेक्टर मध्ये ही जी व्हेकल आहे एमजीएस आहे ती गेम चेंजर असल्याचा बोलला जात आहे कॅमेरा पर्सन प्रशांत सर सूरज ओझा एबीपी माझा अहमदनगर